Raj Thackeray यांचा विदर्भ दौरा होता, मात्र या दौऱ्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. राज यांचा दौरा आता 20 ते 26 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. हितेश, राज यांच्या दौऱ्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, ज्या पद्धतीने आपण बघितलं गेलं की पहिला जो दौरा त्यांचा नियोजित झालेला होता तो होता 22 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. मात्र त्यामध्ये अजून बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे सुधारित जो आता दौरा आलेला आहे त्यामध्ये 20 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट असा हा दौरा आहे आणि विदर्भाकरता हा खास दौरा जो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मानला जातो. Raj Thackeray या दौऱ्यात जे आहेत ते येणार आहेत. पहिला जो दौरा होता त्यामध्ये नागपूरचा उल्लेख नव्हता. गोंदियापासनं तर बाकी विदर्भ होता, मात्र नागपूर त्यामध्ये नव्हतं. पण आता जो सुधारित दौरा आहे त्यामध्ये जो आहे नागपूर जो दौरा आहे हा आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि तो शुक्रवारी तो 24 ऑगस्टला जो आहे शनिवारी जो आहे हा दौरा नागपूरमध्ये असणार आहे आणि हा दौरा 20 तारखेपासून चालू होणार आहे. तो मुंबई ते गोंदिया विदर्भ एक्सप्रेस असते, त्या एक्सप्रेसनी Raj Thackeray मुंबईहून गोंदियाला जाणार आहेत आणि गोंदियापासून हा दौरा जो आहे.
जी, धन्यवाद हितेश आपण दिलेल्या माहितीसाठी.